लक्षात घ्या, आपण संभाजी राजांना छावा म्हणतो. छावा कुणालाही म्हणत नाहीत साहेब, त्याच्यासाठी बाप सिंह असावा लागतो. बाप सिंह आहे म्हणून छावा जन्माला आला. काय जगला आपला बाप, परकीयांच्या गोटामध्ये आजूबाजूला शत्रूचं सैन्य आणि त्या सभागृहामध्ये शिवाजीराजे मर्दुमकी गाजवतात. हे उघड्या डोळ्यांनी संभाजीराजांनी बघितलं. ज्या ज्या वेळेस पोरांनो तुमच्या आयुष्यात संकट येईल आणि असं वाटेल आता सगळं संपलं, त्यावेळेला शिवाजीराजांच्या इतिहासातलं, संभाजीराजांच्या इतिहासातलं एक प्रकरण वाचायचं आणि ते म्हणजे आग्र्याहून सुटका. शिवाजीराजांनी सभागृह सोडलं, पण शिवाजीराजांना बंदिवासात ठेवलं. आता मात्र शिवाजीराजांच्या लक्षात आलं, आता आपल्याला तारतम्य ठेवून जगावं लागेल. शिवाजीराजांनी लगेच पत्र लिहिलं औरंगजेबाला, मी आता आग्र्यात रमलो आहे, माझी आई आणि पत्नी यांना आग्र्यात येण्याची परवानगी मिळावी. आता सांगा, कोणता राजा स्वतः संकटात असताना, आपला मुलगा सोबत असताना आणखी आईला आणि पत्नीला तिकडे बोलून घेईल? फक्त औरंगजेबाच्या मनात एवढा विचार चमकून जावा, राजे आता इथून निसटण्याचा विचार करत नाहीत, ते इथे रमलेत, ते आता सेटल आहेत, आता काय जाण्याचा विचार नाही, हे फक्त कळावं एवढ्यासाठी फक्त पत्र पाठवलं. औरंगजेबाने तर तात्काळ निरोप दिला, परवानगी तर आहेच, त्यांचा येण्याचा खर्च सुद्धा इथून केला जाईल. आणि काय सांगायचंय, अंतराचं आणि पावसाचं कारण सांगितलं, आई पत्नी कुणी कुणी आलं नाही. आणि मग एक दिवस वेळ साधली आणि नाकावर टिच्चून औरंगजेबाच्या शिवाजीराजे आणि संभाजीराजे आग्र्यावरून निसटले. आता तुम्ही बघा संभाजीराजांची कर्तबगारी काय. एवढे एवढे तो संभाजीराजे, आठ दहा वर्षांचे संभाजीराजे, एवढ्या मोठ्या संकटात वडिलांच्या खांद्याला खांदा लावून सरधोपट मार्गाने जाता आला असतं, पण मार्ग निवडला इकडनं मथुरेकडनं. संभाजीराजांना मथुरेमध्ये ठेवलं आणि सांगितलं, राजे तुम्ही इथे थांबा, दोघांनी सोबत जाणं आपल्या हिताचं नाही. संभाजीराजे मथुरेत थांबले आणि शिवाजीराजे एकटे राजगडावर निघून गेले. आठ दहा वर्षाचा पोरगा काय म्हटलं असतं हो आपल्या वडिलांना, आबा मला इथे एकट्याला सोडून जाऊ नका, मी येतो तुमच्या सोबत. पण आपले वडील फक्त आपले वडील नाहीत, आपले वडील या स्वराज्याचे संस्थापक आहेत. हे स्वराज्याचं स्वप्न घेऊन जगणारा राजा म्हणजे आपले वडील आहेत. आणि अशा बाकी प्रसंगी लेक म्हणून, पोरगा म्हणून, स्वराज्याचा धाकला धनी म्हणून आम्ही वडिलांच्या खांद्याला खांदा देऊन लढलं पाहिजे, उभं राहिलं पाहिजे. ही संयमाची भूमिका वयाच्या दहाव्या वर्षी संभाजीराजांकडे बघायला मिळते हो.
थांबले तिथे, राजे निघून गेले. आणि संयम बघा आता संभाजी राजांचा आणि शिवाजी राजांचा. खरं तर औरंगजेबाच्या नाकावर टिचून निघून येणं हा मोठा विजय होता, पण राजगडावर पोहोचल्यानंतर शिवाजी राजांचा संयम बघा, कुठे कुठेही आनंदोत्सव नाही की आम्ही आता औरंगजेबाला हरवून इथे निघून आलोय. एखादा म्हटला असता सगळीकडे फ्लेक्स लावा, राजे आपलं हार्दिक अभिनंदन, खाली दोन तीन लिंबू टिंबू, ढाल तलवार घेऊन. राजा असलं काहीच करत नाहीत. उलट राजे आऊसाहेबांना सांगतात, संभाजी राजे गेले, काळानं घात केला. संभाजी राजांचा अंत्यविधी, संभाजी राजांचे सगळे मरणोत्तर विधी गडावरती केले. केवळ आणि केवळ औरंगजेबाला कळावं संभाजीराजे गेले आणि संभाजीराजांची शोध मोहीम थांबवावी. काय दूरदृष्टी होती हो. आणि संभाजी राजांनी हे सगळं डोळ्यानं बघितलं आणि म्हणून आयुष्यात कितीतरी संकट आली, पण संभाजीराजे मात्र गर्भगळीत होत नाहीत. मी तर म्हणतो शिवाजी राजांच्या पुढे, आता आमदार साहेबांनी मी बोलत होतो, आमदार साहेब सांगत होते, त्यांचे नातेवाईक आहेत गुजरातचे एक आमदार, ते सांगत होते की संभाजी राजा हा जगातला सगळ्यात शूरवीर योद्धा आहे. नऊ वर्षामध्ये किती शाह्यांच्या विरोधात लढले. पोर्तुगीज होते, डच होते, बाकीच्या सगळे सुलतान, सगळे शाह्या, मोगल बिगल सगळ्यांच्या विरोधात एकाच वेळी एकटे संभाजीराजे लढत होते. आणि आयुष्यातली एक सुद्धा लढाई संभाजीराजे हारले नाहीत. म्हैसूरच्या चित्तदेवरायाच्या विरोधात लढाईची वेळ आली तर मैदानात उतरताना संभाजी राजांनी पहिलं जगातलं बुलेट प्रूफ जॅकेट बनवलं. मगाशी शरदराव म्हटले ना, आता येणारा संभाजी राजा हातात समशेर बिमशेर घेऊन नाही, आता त्यानं लॅपटॉप घेऊन यावं, त्यानं कम्प्युटर घेऊन यावं, त्यानं संशोधनाची वृत्ती घेऊन यावं. काळ आणि वेळेनुसार बदलावं लागेल, नाविन्य स्वीकारावं लागेल, नवे नवे नाविन्य शोधावं लागेल. हे जर कुणाला कळलं असेल तर ते संभाजी राजांना कळलं. बुलेट प्रूफ जॅकेट तयार केलं, समुद्रामध्ये लढता यावं जिंजीच्या विरोधात झुलता पूल तयार केला, नाही जंजिरा घेता आला, प्रति दुसरा जलदुर्ग तयार करावा लागला. त्याच्यासाठी नवनवीन तंत्रज्ञान, नवनवीन टेक्नॉलॉजी आत्मसात करणारे संभाजीराजे आम्ही कधी समजून घेणार आहोत? जर आपण काळ आणि वेळेनुसार बदललो नाही, नवनवीन तंत्रज्ञान स्वीकारलं नाही, तर आज आपण बाजारात टिकू शकणार नाही. संभाजीराजांकडे जी संशोधनाची वृत्ती आहे, नाविन्य स्वीकारण्याची जी भूमिका आहे, ती आपल्यामध्ये असायला नको. साहेब, नॉस्कॉम कमिटीचा रिपोर्ट आहे, in future seventy five percent engineers will be permanently unemployed, ninety percent plain graduate will be permanently unemployed. जर आम्ही नाविन्य स्वीकारलं नाही, नाविन्य शोधलं नाही, आम्ही स्पर्धेत टिकू शकणार नाही.
जग बदलतंय, काळ आणि वेळेनुसार आम्ही बदललं पाहिजे. आमचा राजा होता पोरस. पोरस जर लढायला निघाला ना, पहिली फळी हत्तीची असायची. हत्ती वरातीत चांगला आहे, मिरवणुकीत चांगला आहे, युद्धाच्या कामात हत्ती फारसा उपयोगाचा नाही. त्याला वळायचं असलं तर दहा मिनिट विचार करावा लागतो आणि त्याच्या पायाखाली आपलंच दोन पाच सैन्य ते पिसळलं तर मारलं जातं. सिकंदराला हे कळलं, लढायला आला आणि येतानाच घोड्यांवर बसून लढायला आला. मग आम्हाला कळलं आता जिंकायचं असेल तर घोडे स्वीकारावे लागतील. आम्ही घोड्यांवर बसून तलवारींना धारी लावल्या, त्यावेळेस मोगल चालून आले, येतानाच बंदुका घेऊन आले. मग आम्हाला कळलं आता बंदुका स्वीकाराव्या लागतील. आम्ही बंदुका चालवायला शिकलो घोड्यांवर बसून, ब्रिटिश चालून आले, येतानाच तोफा घेऊन आले. मग आम्हाला कळलं आता तोफा स्वीकाराव्या लागतील. पण संभाजी राजे शिवाजी राजांकडे काय कमालीची दूरदृष्टी आहे. संभाजी राजे बुलेट प्रूफ जॅकेट तयार करतात, झुलता पूल तयार करतात. शिवाजी राजे समुद्रात जर लढायचं असेल तर हलकी जहाजं आपल्याकडे असली पाहिजे, स्वतःचे जहाजी जहाज बांधणीचे कारखाने सुरू केले. ही संशोधनाची वृत्ती आपल्याकडे नसो. मी आता तुर्भ्याला जे डॉक्टर होमी भाभा संशोधन केंद्र आहे तिथे व्याख्यानाला गेलतो मागच्या महिन्यात. अनेक तरुण पोरं, अनेक नवनवीन संशोधक मी तिथे बघितले, त्यांच्याशी मी गप्पा मारल्या आणि मोस्टली मी बघितलं कोलकाता, बेंगॉल तिकडून आलेली पोरं संशोधनाच्या क्षेत्रामध्ये तिथे काम करू बघतायत. का आमच्या पोरांना वाटत नाही? अरे आमचा राजा नवनवीन स्वीकारतो. संभाजी राजांनी टाईपरायटर मागवलं होतं. जगात काय चाललंय हे कळत याचा शोध संभाजीराजे सातत्यानं घेत राहिले. आणि मग आम्ही डोळे विस्फारून जगाकडे बघायला नको. जगभरातली सव्वीस विद्यापीठं दोन हजार चोवीस मध्ये भारतात येऊ बघतायत. आपली कॉम्पिटिशन आता त्यांच्यासोबत आहे आणि त्यांच्यासोबत जर टिकायचं असेल तर नाविन्य शोधावं लागेल, नाविन्य स्वीकारावं लागेल. आमच्या पिढीनं पहिला फोन साहेब कोणत्या कंपनीचा घेतला होता? आपल्या पिढीनं सगळ्या शंभर टक्के नोकिया, तेहतीस दहा, अकरा double zero, one six double zero. आता नोकिया आहे का? का नाही? अँड्रॉइड टेक्नॉलॉजी स्वीकारली नाही, नोकिया हद्दपार. हा कॅमेरा कोणत्या कंपनीचा आहे? Panasonic, Sony, Nikon. आता कोडॅक आहे का? आता कोडॅक नाही. आणि एक काळ फक्त कोडॅकचा होता साहेब, छत्तीसच फोटो निघायचे. नवरा नवरी हार घालायला आणि फोटोग्राफरचा रोल संपायला, आणि सहा सहा महिने अल्बम मिळत नव्हते. त्याला विचारलं ना फोटोचं काय, ते म्हणायचं धुवायला दिलेत. कोणत्या नदीवर जात होतो कुणास. आता कोडॅक नाहीये, केवळ डिजिटल टेक्नॉलॉजी स्वीकारली नाही म्हणून कोडॅक हद्दपार. रविवारी मराठी पिक्चर लागायचा, धूमधडाका थरथराट, आणि मध्येच एक जाहिरात लागायची, लाईफ बॉय है जहा. बघा आवाज आला की नाही, तंदुरुस्ती आहे वहा. फुटबॉल खेळणारी पोरं दाखवली होती. एरवी भारतात कधीच फुटबॉलची क्रेज नव्हती, पण लाईफ बॉयला विचारायचं कोणी, मोनोपोली होती. पण अचानक लक्स मार्केटमध्ये आला. राजा हिंदुस्थानी पिक्चर हिट झालेला, करिश्मा फॉर्म मध्ये होती, लक्सनं करिश्मा कपूरला ब्रँड अँबॅसेडर केलं. लाईफ बॉयचं मार्केट थोडं डाऊन झालं. लाईफ बॉयला कळलं कॉम्पिटिशन करिश्मा कपूर सोबत आहे, आता फुटबॉल खेळणारी पोरं जाहिराती दाखवून उपयोगाचं नाही.
त्यांनी लाईफबॉय गोल्ड नावाचा गुळगुळीत साबण बाजारात आणला. आणि जाहिरात कोण करत होतं? कॉलेजचा एक मुलगा आणि मुलगी. मुलगी गाडीवरनं उतरते, रागात निघून जाते. मुलगा विचारतो काय झालं? मुलगी सांगते पसीने की बदबू से परेशान. पोरगा घरी जातो, लाईफबॉय गोल्ड आंघोळ करून येतो. या कंपन्यांना कळलं हो आपल्याला बदलावं लागेल. आणि कोविडमध्ये साहेब एक तरी साबण जाहिरात करत होता का, आमचा साबण सुगंधी आहे, लावल्यावर तुम्ही गोरे व्हाल? कोविडमध्ये कुणाला गोरं व्हायचं पडलं? प्रत्येक साबण एकच जाहिरात करत होता, ninety nine point nine percent कीटाणू से मुक्ती. आणि मला त्या मोती साबणाचं गणित तर अजून समजलेलं नाही. ते वर्षभर कुठं असते काय माहित, ते दिवाळीलाच येते. उठा उठा, मोती साबणा आंघोळ करायची. गरीबातला गरीब आणि श्रीमंतातला श्रीमंत माणूस मोती आंघोळ केल्याशिवाय त्याला दिवाळी साजरी केल्यासारखं वाटत नाही. या लोकांना कळलं व बदलावं लागेल. किती झपाट्यानं तंत्रज्ञान बदललं मला सांगा. या बदलत्या तंत्रज्ञानानुसार आमच्या मुलांनी बदलायचं नाही.